नवी दिल्ली येथे साईबाबा जन्मस्थान पाथरी साईबाबांच्या दिव्य चैतन्य पादुकांचा महादर्शन सोहळा. कोचरलकोटा रमा राजू चॅरिटेबल ट्रस्ट नवी दिल्लीचे chairman Sundarrao, senior advocate, Delhi high court व त्यांच्या सुविद्य पत्नी रमा सुंदरराव यांच्या वतीने रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी चंडीपाठ, नवग्रह हवन, गौपूजन आणि साई सत्यनारायण पूजा व साईबाबा दिव्य चैतन्य पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. ॲडव्होकेट सुंदरराव व त्यांच्या सुविद्य पत्नी रमा सुंदरराव यांच्या हस्ते चंडीपाठ व नवग्रह हवन पूजा करण्यात आली. साऊथकडील 11 विद्वान पंडितांनी चंडीपाठ व नवग्रह हवन पूजेचे पौरोहित्य केले. दुपारी 11 वाजता साईबाबांच्या भव्यदिव्य पालखीची मोठ्या उत्साहात मिरवणूक झाली. त्यानंतर 1500 साईभक्तांनी मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने सामुदायिक साई सत्यनारायण पूजेत सहभाग घेतला. सत्यनारायण पूजेचे पौरोहित्य साईबाबा जन्मस्थान पाथरी मंदिराचे पुजारी साईप्रसाद नारायण कुलकर्णी यांनी केले. हायकोर्ट नवी दिल्लीचे नामवंत ॲडव्होकेट्स, आमदार, खासदार तसेच दिल्ली येथील हजारो साई भक्तांनी पाथरी जन्मस्थान साई मंदिरातील दिव्य चैतन्य पवित्र पादुकांच्या दर्शनाचा लाभ घेतला. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी साईबाबा जन्मस्थान मंदिर पाथरीचे मुख्य कार्यकारी अधिकारी एन. के. कुलकर्णी, मंदिर अधीक्षिका सौ छाया कुलकर्णी, प्रभाकर पाटील उपस्थित होते. प्रतिनिधी अहमद अन्सारी, पाथरी, परभणी.
हो या हो मुस्लिम, ये भेद मिटा डाला कोई पीर.
आंटी कितनी पतली हो गई देखना.
ओम पुष्करोपसिक्तवारिणे नमः. ओम अग्रगण्याय नमः. ओम.